आपण दररोज आरशात पाहतो, चेहरा दिसतो, पण त्यामागं दडलेली गोष्ट फार कमी वेळा दिसते. ती म्हणजे आपल्या आयुष्याची कथा, ज्याला काही रेषा आहेत, काही सुरकुत्या आहेत. त्यामध्ये लपलेले असतात आपल्या अनुभवांचे आणि भावनांचे ठसे. पण या सुरकुत्या म्हणजे केवळ वयांचं लक्षण नाही, त्या आहेत आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपण दिलेल्या लढ्यांची, हास्यांची आणि क्षणांची साक्ष. पण असं असलं तरी एक प्रश्न अनेकांना जरूर पडला असेल, तो म्हणजे म्हातारपणात किंवा उतारवयात त्वचेवर सुरकुत्या का पडतात? आता याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपली त्वचा तीन थरांनी बनलेली असते. एक म्हणजे एपिडर्मिस, दुसरं डर्मिस आणि तिसरं हायपोडर्मिस. या थरामध्ये कोलेजन आणि इलास्टिन नावाची प्रथिनं असतात, जी त्वचेला घट्टपणा आणि लवचिकता देतात. वय जसं जसं वाढतं तसं तसं हे कोलेजन आणि इलास्टिनचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे त्वचा सैल पडते आणि हळूहळू सुरकुत्या तयार होतात. आता सूर्याचं ऊर्जादायक तेज आपल्या जीवनासाठी आवश्यक असलं तरी सूर्यप्रकाशातील अल्ट्राव्हायलेट म्हणजेच यू व्ही किरणं ही त्वचेसाठी सर्वात मोठी शत्रू ठरतात. या किरणांमुळे त्वचेमधील कोलेजन तुटतं, त्यामुळं वयापूर्वीच त्वचा वृद्ध दिसू लागते. म्हणूनच सनस्क्रीनचा नियमित वापर हा त्वचेसाठी एक महत्त्वाचा उपाय आहे. या सुरकुत्यांचं आणखीन एक कारण म्हणजे वारंवारचे चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स, जसं की चित्रविचित्र हसणं, डोळे बारीक करणं, भुवया उंचावणं, या सवयी अनेक वर्ष टिकल्या की त्या भागावर सुरकुत्या पडतात. त्याचबरोबर धूम्रपान, झोपेची कमतरता आणि तणाव यामुळे सुद्धा त्वचेवर परिणाम होत असतो. चेहऱ्यावर वयाच्या सुरकुत्या दिसायला लागल्या म्हणून घाबरून जाण्याची आवश्यकता नाही, कारण या वयासोबत आपले अनुभवसुद्धा वाढत असतात. चेहऱ्यावरच्या त्या सुरकुत्या म्हणजे जगलेल्या प्रत्येक क्षणाची आठवण असतात. म्हणून सुरकुत्या हे वयाचं चिन्ह नाही, तर त्या आयुष्य जगल्याचं गौरवपदक आहे. शेवटी वय वाढणं हा नैसर्गिक आणि अपरिहार्य भाग आहे, त्याला आपण काही रोखू शकत नाहीत. पण त्वचेची निगा राखून योग्य जीवनशैली अंगीकारून आपण त्याचे परिणाम सौम्य करू शकतो. त्यासाठी भरपूर पाणी प्या, कारण यामुळे त्वचेला आतून ओलावा मिळतो. तसंच साखर आणि तेलकट पदार्थ खाणं कटाक्षाने टाळायला हवं, कारण आहारसुद्धा सौंदर्यवृद्धीमध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडत असतो. याशिवाय योगा आणि ध्यान करणंही गरजेचं आहे, कारण यामुळे तणाव दूर होऊन त्वचा प्रसन्न दिसते. तसंच पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे, कारण झोप ही सौंदर्यसृष्टीचं गुपित आहे. सुंदर त्वचा हे केवळ तारुण्याचं लक्षण नाही, तर आत्मविश्वास आणि आत्मस्वीकृतीचं ते प्रतीक आहे. तेव्हा तुमचं वय कितीही असो, त्वचेची काळजी घ्या. तर ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.